नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ही आहे आपली गॅलरी आणि किती छान आळूची पानं आहेत पाहू शकता. आज मी तुम्हाला इथं आळूची पानं काढणार आहे आणि थोडंसं गॅलरीमध्ये मी जे काही झाडं लावली थोडीशी ती दाखवणार आहे आणि आपण इथं काय करत आहोत ते पण पाहणार आहोत. हे पहा, इथं मस्त असं एक कृष्ण कमळ आहे आणि किती सुंदर आहे पाहू शकता. हे मी सकाळी पूजा करताना मला भेटलं नाही, आत्ता मी आळूची पानं काढायला आले त्यावेळेस मला दिसलं हे, त्यामुळे मी हे तोडून घेते. शंकराच्या पिंडीवर आपण याला शेवटला वाहूया. किती छान आहे पाहू शकता. आणि हा वेल मी कट केलाय, खूप वाढला होता, पूर्ण जाळी गच्च झालती, तर आता परत फुटून त्याला हे पहिलंच फुल आलंय, म्हणजे फुटल्याच्या नंतर ना हे पहिलंच फुल म्हणायचं. इथं थोडीशी आळूची पानं आहेत, मी उपटून काढलेले गड्डे घेतले, पण एक दोन पानं आहेत तर ती काढून घेते मी. हे पहा, आणि खूप सारी आळूची पानं भेटलीत आपल्याला. आणि गॅलरीत तर पहिली खूप झाडं होती, आता तशी मी कमी केलेत आणि खूप पसारा पण आहे. गॅलरी म्हटल्यावर पसारा हा असतोच, कारण सगळं न लागणाऱ्या वस्तू आपण गॅलरीतच टाकतो, त्यामुळे इथे पाहू शकता किती छान असं.
दिसतोय का पाऊस पडताना?
आणि बाहेर पाऊस पण पडतोय एकदम मस्त असा. गॅलरी आता धुतलेली आहे आणि बाहेर पाऊस चालू आहे. हे पहा कसा मस्त पाऊस चालू आहे. आणि मी आता ही आळूची पानं काढते, किती निघतात ते दाखवते तुम्हाला. आणि हे पहा कढीपत्त्याचं झाड किती छान फुटलंय. मी एक एक फांदी वापरायला सुरुवात करते, तळापर्यंत गेली की ती फांदी तळातनं छटून टाकते आणि परत फुटून 2-3 फांद्या निघतात. पण मी एकटी किती खाणार, कधी कधी शेजाऱ्यांना वगैरे पण देते, असं नाही असं नाही, पण तरी पण ते खपत नाही, कारण एकटीला काय हा कढीपत्ता खपत नाही. किती मोठा आहे पाहू शकता. पहिला तर वरच्या मजल्यापर्यंत जायचा, पण आता कसं झालंय वरती मी पत्रा टाकून घेतलाय पांढरा सफेद कलरचा उन्हाचा, तर आता काही वरती जातच नाही म्हणजे आता, आणि मी पण जाऊ देत नाही, म्हणजे थोडं पत्र्याला लागायला लागलं की फांदी छटून टाकते. हे पहा किती छान आळूची पानं आहेत, अगदी एक 5-10 गंडे येतात. सुरुवातीला मी 2च गंडे आणले होते गावावरतून, त्याच्यापासून खूप सारे तयार होतात आणि आपल्याला विकत आणून खायची बिलकुल गरज पडत नाही अशी आळूची पानं. ह्याला काही लागत नाही, अगदी खत पण लागत नाही, काय नाही. तरी मी कधी एकदा टाकलं होतं गावाकडनं खत आणून, शेणखत, आता त्याला जवळजवळ 10 वर्ष झालेत, म्हणजे जास्त काय आता मी टाकत पण नाही आणि मला झाडांचं जास्त आता आवड पण संपलेली आहे, त्यामुळं थोडीशीच झाडं आहेत, फक्त कढीपत्त्याचं झाड ठेवलं आहे. आणि सगळ्या कुंड्यातनी पहिली झाडं होती ते उपटून त्यात आळूचे गंडे आलेत, त्यामुळं मी ते ठेवलेत. असं कधीतरी 8 दिवसांनी 15 दिवसांनी मी पानं काढते, म्हणजे मी दरवेळेस घरी नाही खात, कुणालाही देते, इथं शेजारी मैत्रिणींना वगैरे देऊन टाकते. आणि आत्ता जरा मुलगा म्हटला की मम्मी आळूच्या वड्या कर, म्हणून मी ही पानं काढते. आणि मी ह्याच्यात थोडीशी आळूचे वड्या आणि गरगटी भाजी पण बनवणार आहे. त्याची तर काय रेसिपी टाकणार नाही, कारण खूप टाकलेल्या आहेत सुरुवातीला मी इथनं गॅलरीतनं काढून. फक्त तुम्हाला मी माझे गॅलरीतला बगीचा दाखवत आहे, पाहू शकता. आता हे काढून झालं मी तुम्हाला, हे फुलाचं झाड आहे, खूप छान आहे. याला फुलं येतात ती गुलाबी पिवळ्या कलरची वगैरे, पण ते सारखं फुटतं. मी कापून काढते त्याला, कारण खूप अडचण होते इथं त्याच्यामुळे. आता मी हे सगळं काढलं आहे, पाहू शकता एवढी पानं निघालीत, ती काय खराब झालीत कारण 15 दिवस झालं कापली नाही त्यामुळे. हे पहा इथे किती गंडे आहेत, थोडेसेच आहेत, जास्त नाही. आणि इकडे ही बाकीची फुलाची वगैरे झाडे आहेत, गुलाबाची वगैरे बाहेर आहेत, जाळीमध्ये ठेवलेले बाहेरच्या साईडने. हे पहा गवती चहा वगैरे, तशी जास्वंदीची वगैरे, मोगऱ्याची, गुलाबाची, असं म्हणजे भरपूर अशी झाडे आहे. इथं रुईचं पण झाड आहे, सफेद कलरची रुई, कारण आम्हाला कसं शंकराच्या पिंडीवरती वाहावं लागतं. हे पहा आता आपण इथं फुल वाहूया. हे पहा हे कृष्णकमळ आहे आणि आपण हे शंकराच्या पिंडीला वाहणार आहोत. पाहू शकता किती छान दिसतंय की नाही. आणि ही आहे गणपती बाप्पांची हराळी. हराळी पण आपल्या गॅलरीत कुंड्यांमध्ये आहे समोरच्या. तर मी रोजची रोज थोडीशी हराळी कट करून गणपतीला वाहत असते, म्हणजे रोज कधीतरी भेटत नाही, नाहीतर सहसा वर लटकवलेल्या कुंडीत पण आहे, ती भेटतीच. हे पहा, आणि या खालच्या कुंड्यातनी हराळी आहे, वर एका लटकवलेल्या कुंडीत पण आहे.